नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत बी एड अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील E D U four two one मूल्यनिर्धारण व मूल्यमापन हे पाठ्यपुस्तक आहे. आज आपण या पाठ्यपुस्तकाचे वाचन करूया. उपघटक पाच, कसोटीची विश्वसनीयता व त्यावर परिणाम करणारे घटक. विश्वसनीयता याचाच अर्थ मापनातील सत्यता म्हणजे विश्वसनीयता होय. कसोटीचा वापर निरनिराळ्या वेळी केली केला तरी मापनात सुसंगती असावी. एखाद्या वस्तूचे वजन सात आठ वेळा मोजूनही त्या वस्तूचे वजन कायम तेच राहील, यावरून तिच्या वजनालाही विश्वसनीयता आहे असे आपण म्हणतो. निबंधवजा प्रश्नांच्या बाबतीत उत्तर तपासताना व्यक्तिनिष्ठता येऊ शकते. परीक्षणावर वेळेचाही परिणाम होऊ शकतो. हस्ताक्षर, लेखनशैलीही परिणाम करतात. त्याचबरोबर विद्यार्थी देखील स्वतः किती गुण मिळवू शकतील याचा अंदाज येत नाही. याचाच अर्थ निबंधवजा प्रश्नांमध्ये विश्वसनीयता कमी असते. पर परंतु परीक्षेत विश्वसनीय प्रश्न असतील तर त्यांचे मूल्यमापनही वस्तुनिष्ठतेने केले जाते. मूल्यमापन साधनाचा वापर वेगवेगळ्या वेळी वेळी केला असता त्या येणाऱ्या मापनामध्ये सुसंगती असेलच तरच साधन विश्वसनीय आहे असे आपण मानतो. उदाहरणार्थ, लांबीचे मापन करण्यासाठी सुस्थितीत असलेली पट्टी वापरली तर मापन हे विश्वसनीय असते. तिरपी पट्टी, अंक पुसलेली पट्टी, सुरुवातीची व शेवटची बाजू झिजलेली पट्टी अशा पट्टीवर अंदाज लावून मापन केले तर ते साधन विश्वसनीय ठरत नाही. दैनंदिन जीवनात उदाहरण पाहावयाचे झाल्यास त्या आपल्याभोवती अनेक व्यक्ती वावरत असतात. त्यापैकी एखादी व्यक्ती प्रामाणिक, तत्वनिष्ठ असून तिच्या वर्तनात सुसंगती असेल तरच त्यावरून त्याच आपण त्याची विश्वसनीयता ठरवू शकतो. याउलट केवळ निष्फळ बडबडणारी, धोकेबाज, मूर्ख व्यक्ती असल्यास अशा व्यक्ती आल्या तर एका विशिष्ट परिस्थितीत आपणास त्या तिच्या अंदाजाचा किंवा वर्तनाचा अंदाज लावता येत नाही, तेव्हा ती व्यक्ती अविश्वसनीय असे आपण सहज म्हणतो. ज्या साधनाने वा कसोटीने विशिष्ट उदा उद्दिष्टांचे मापन केले असता तसेच सतत तेच निष्कर्ष येतात त्या साधनाला किंवा कसोटीला विश्वसनीय आहे असे म्हणता येईल. कसोटीच्याद्वारे कोणतीही, केव्हाही, कोठेही, कितीही वेळा मापन केले तरी मापनात फरक पडत नसेल तर त्या मापनाला विश्वसनीय मापन असे म्हणतात. उदाहरणार्थ, एका लांब खोलीची लांबी व रुंदी मोजली असता ती अनुक्रमे पाच मीटर व तीन मीटर आली. काही कालावधीनंतर त्याच पट्टीने पुन्हा मोजली असता चार मीटर व दोन पॉईंट सात मीटर आली, याचा अर्थ ती पट्टी विश्वसनीय नाही. एका चाचणीत श्यामलीला चौसष्ट गुण मिळालेत. तीच चाचणी तीन चार वर्षानंतर किंवा तीन चार दिवसानंतर पुन्हा दिली असे असता तिला पुन्हा चौसष्ट किंवा चौसष्टच्या जवळपास गुण मिळाले तर ती चाचणी विश्वसनीय आहे असते. याउलट गुणात फ खूप फरक पडला तर ती विश्वसनीय नसते. वस्तुनिष्ठ हा चांगला कसोटीचा महत्त्वाचा गुणधर्म आहे. कसोटी जितकी वस्तुनिष्ठ तितकी ती चांगली. शंभर टक्के वस्तुनिष्ठ कसोटी तयार करणे फार कठीण आहे हे मान्य करूनही कसोटीत जास्तीत जास्त वस्तुनिष्ठ प्र करण्याचा प्रयत्न करणे व जास्तीत जास्त वस्तुनिष्ठ अशा कसोट्या वापरणे अधिक उपयुक्त ठरते. घटक चाचणीत किंवा अन्य परीक्षेत जुन्या किंवा नव्या दोन्ही प्रकारच्या प्रश्नांचा उपयोग करावा लागतो. जुन्या प्रश्नांच्या बाबतीत अपेक्षित उत्तरे आणि गुणदान योजना देण्याची दक्षता घ्यावी लागते. नव्या प्रश्नांच्या प्रकारांमध्ये बहुपर्यायी प्रश्नांचा उपयोग करा उपयोग करावा. असे केल्याने परीक्षेची वस्तुनिष्ठता वाढते व व्यक्तिनिष्ठतेमुळे परीक्षार्थींवर नकळत होणारे अन्याय कमी होतात. विश्वसनीयता निश्चित करण्याची पद्धती. एक. एकच कसोटी पुन्हा पुन्हा देणे. शक्य तर ज्या कसोटीसाठी ज्या विद्यार्थ्यांसाठी कसोटी तयार केली असेल त्या सर्व विद्यार्थ्यांना ती द्यावी. विद्यार्थ्यांची संख्या खूप मोठी असेल तर सर्व विद्यार्थ्यांची चाचणी घेणे व्यवहार्य नसते. अशा स्थितीत व्यवहारातील मर्यादा लक्षात घेऊन सर्व विद्यार्थ्यांचे प्रातिनिधिक करेल असे असा एक गट तयार त्यांचा कर निवडावा. प्रातिनिधिक गट निवडताना जरूर ती सर्व काळजी घ्यावी. या गटातील विद्यार्थ्यांची संख्या भरपूर असावी. प्रातिनिधिक गटातील सर्व विद्यार्थ्यांना कसोटी द्यावी आणि त्यांच्या उत्तरपत्रिका तपासून गुणानुक्रमानुसार सर्व विद्यार्थ्यांना क्रम द्यावेत. काही दिवस किंवा आठवडे जाऊ दिल्यास तीच कसोटी त्याच गटास पुन्हा द्यावी. या खेपेसही उत्तरपत्रिका तपासून गुणानुसार सर्व विद्यार्थ्यांना क्रम द्यावेत. पहिल्या चाचणीवरून दिलेला क्रम व नंतरच्या चाचणीवरून त्याच विद्यार्थ्यांना दिलेले क्रम यांमधील सहसंबंध गुणांक काढावा. हा सहसंबंध गुणांक अधिक शून्य पॉईंट पंच्याण्णव किंवा त्यापेक्षा जास्त आला तर कसोटी विश्वसनीय आहे असे समजावे. दोन कसोट्यांमधील काळ पंचवीस दिवसांपासून सहा महिन्यांचा असू शकतो. मध्यंतरी फार थोडा वेळ जाऊ दिला तर दुसऱ्या वेळी विद्यार्थ्यांच्या स्मरणात किंवा स्मरणशक्तीचा बराच परिणाम दिसेल आणि मध्यंतरी जास्त वेळ जाऊ दिला तर दुसऱ्या वेळी विद्यार्थ्यांच्या उत्तरांवर स्मरणशक्तीपेक्षा त्यांच्या ज्ञानार्जनाचा पेक्षा जास्त परिणाम दिसेल. पण यामुळे विद्यार्थ्यांच्या क्रमात फरक पडत नाही. प्रथम कसोटी देण्याचा गट निश्चित करावा व त्या कसो गटास कसोटी द्यावी. प्री टेस्ट कसोटीमध्ये विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेल्या गुणांची नोंद करावी. काही दिवसानंतर ही कसोटी त्याच वर्गाला पुन्हा देऊन पोस्ट टेस्ट तिचेही प्राप्तांक नोंदवून प्र दोन्ही प्राप्तांकातील सहसंबंध गुणक निश्चित करून हा गुणक शून्य ते एक एवढ्या गो विस्तारामध्ये गुणक आढळून येईल. या सहसंबंध गुणकावर विश्वासार्हता दर्जा निश्चित करावा. दुसरा प्रकार आहे दोन समांतर कसोट्यांचा वापर करणे. दोन चाचण्यांचा मध्यंतरीचा काळ किंवा काळात नेहमीच्या पद्धतीने विद्यार्थ्यांचे ज्ञानार्जन चालू राहील तर काहीच बिघडत नाही. पण त्या काळात बऱ्याच विद्यार्थ्यांनी शाळा सोडली किंवा अन्य कारणाने दुसऱ्या वेळी ते परीक्षेला बसू शकले नाहीत तर अपेक्षित तुलना करता येत नाही. अशा स्थितीत दोन समांतर प प्रश्नपत्रिका वापरण्याची प पद्धत अवलंबिले चांगले. प्रश्नप्रकार, प्रश्नांची संख्या, काठिण्य पातळी, घटकांचा समावेश इत्यादी सर्व दृ दृष्टींनी एका सारख्या असणाऱ्या दोन समांतर प्रश्नपत्रिका तयार कराव्यात. एक प्रश्नपत्रिका प्र दुसऱ्या प्रश्नपत्रिकेची केवळ प्रतिलिपी मात्र नसावी. अशा प्रश्नपत्रिकांना समांतर कसोट्या पॅरलल टेस्ट असे म्हणतात. या दोन समांतर कसोट्या विद्यार्थ्यांच्या एकाच ग गटात एकानंतर एक द्याव्यात. एक प्रश्नपत्रिका आज दिली तर दुसरी उद्या द्यावी. या प्रश्नपत्रिकांची उत्तरे अर्थातच वेगवेगळी लिहून द्यावीत. नंतर उत्तरपत्रिका तपासून गुणावरून दोन्ही पत्रिकांच्या बाबतीत विद्यार्थ्यांचे क्रम लावावेत. या क्रमातील सहसंबंध गुणांक काढावा. हा सहसंबंध गुणांक शु प्लस म्हणजे अधिक शून्य पॉईंट पंच्याण्णव किंवा त्यापेक्षा जास्त आला तर मूळ कसोटी विश्वसनीय आहे असे समजावे. कसोटी तयार करताना तिचे दोन नमुने तयार करावे. प्रश्नपत्रिका किंवा प्रश्नप्रकार, प्रश्नांची संख्या, काठिण्य पातळी इत्यादी दृष्टीने ही दोन्ही नमुने एकमेकांशी समतुल्य असतात. हे दोन्ही नमुने एकाच गटाला दोन्ही भिन्न वेळी देऊन प्राप्तांकामधील सहसंबंध काढला जातो आणि त्यावरून विश्वासार्हता गुणक ठरवता जातो. तीन. एकाच कसोटीचे दोन समान भाग करणे. एखाद्या पद्धतीने विश्वसनीयता काढावयाची असेल तर समतोल अशा दोन प्रश्नपत्रिका तयार कराव्या लागतात. एका प्रश्नपत्रिकेत शंभर प्रश्न असतील तर त्याच तोलामोलाचे स प्रमाण असे आणखी शंभर प्रश्न लिहून दुसरी प्रश्नपत्रिका तयार करणे इतके सोपे नाही. पहिल्याच पद्धतीत तर दुसऱ्या पद्धतीत दुसरी अडचण आहे. या दोन्ही अडचणी एकाच कसोटीचे समान अर्धभाग करण्याची पद्धती म्हणजे त्याला स्प्लिट ह्या हाफ मेथड वापरल्याने दूर होतात. विषयाच्या सर्व भा घटकांचा समावेश झाला आहे अशी सप्रमाण प्रश्नांची एक प्रश्नपत्रिका तयार करावी. ही प्रश्नपत्रिका केवळ वापरून विद्यार्थ्यांच्या गटाची चाचणी घ्यावी. आता प्रश्नपत्रिकेतील सम प्र क्रमावर येणारे प्रश्न व विषम क्रमांकावर चे प्रश्न वेगळे करून प्रश्नपत्रिकेचे दोन भाग करावेत. हे दोन भाग म्हणजे समतोल असे दोन भाग समजावेत. या दोन भागातील प्रश्नांची उत्तरे तपासून विद्यार्थ्यांचे गुणानुसार क्रम लावावे. सप्रमाणता किंवा क्रमांकाच्या प्रश्नांच्या बाबतीत विद्यार्थ्यांचे गुण व विषम क्रमांकाच्या प्रश्नांच्या बाबतीतील विद्यार्थ्यांचे गुण यावरून वितरण आकृती तयार करून सहसंबंध गुणक काढावा. या पद्धतीने येणारा सहसंबंध गुणक एकूण कसोटीच्या अर्ध्या लांबीच्या कसोटीकरिता असणार. म्हणून स्पियरमन ब्राऊनचे खालील सूत्र वापरून संबंध कसोटीसाठी सहसंबंध गुणक काढावा. स्पियरमन ब्राऊनने जे सूत्र दिलेले आहे ते इथे दिलेले आहे. त्याचप्रमाणे स्प्रियम याच्यामध्ये आर एन एन म्हणजे कसोटीच्या एन समतोल प्रश्नपत्रिकेतील सहसंबंध, एन म्हणजे समतोल किंवा समांतर प्रश्नपत्रिकांची संख्या, आर इलेवन म्हणजे विश्वसनीयता गुणांक, यामध्ये सहसंबंध गुणांक शून्य अधिक शून्य पूर्णांक नऊपेक्षा जास्त असेल तर ती कसोटी विश्वसनीय समजावी. विश्वसनीयतेवर परिणाम करणारे घटक, हा प्रश्न महत्त्वाचा आहे, तो लक्षात घेऊया. मूल्यमापन साधनाच्या विश्वसनीयतेवर घटक खालील घटक परिणाम करतात. म्हणून विश्वसनीयता वाढवण्यासाठी खालील घटकांवर नियंत्रण असावे. त्यामध्ये घटक एकूण आठ आहेत. पहिला, विद्यार्थ्यांची प्रेरणा. दोन, कसोटीची लांबी. तीन, उत्तरे तपासण्यातील वस्तुनिष्ठता. चार, विद्यार्थ्यांच्या क्षमतेचा विचार. पाच, विद्या कसोटीची काठिण्य पातळी. सहा, कसोटी घे देण्याची वेळ, वातावरण. सात, वैकल्पिक प्रश्न. आठ, प्रश्नांची भाषा. आता याचा विस्तार पाहूया.
एक. विद्यार्थ्यांची प्रेरणा. यामध्ये विद्यार्थ्यांना मिळालेली प्रेरणेचा दर्जा जेव्हा धनात्मक उच्च स्वरूपाचा असतो तेव्हा विश्वसनीयता अधिक असते, अन्यथा विश्वसनीयतेवर त्याचा ऋणात्मक परिणाम पडतो. दोन. कसोटीची लांबी. कसोटीच्या स्वरूपावर देखील विश्वसनीयता अवलंबून असते. प्रश्नांची संख्या वाढल्यामुळे प्रश्नपत्रिकेची व्याप्तीही वाढते, परंतु प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांचा दर्जाही उच्च असावा लागतो. उदाहरणार्थ, अनुक्रमे पंधरा ते पंचवीस वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत. यामध्ये पहिलीपेक्षा दुसरी प्र जास्त विश्वसनीय ठरेल, कारण त्यामुळे ज्या गुणांचे मापन करावयाचे आहे त्याचे व्यापक स्वरूप पडताळता येते. कसोटीतील प्रश्नांची संख्येवर विश्वसनीयता अवलंबून असते. प्रश्न अधिक असल्यास सर्व आशयावर प्रश्न विचारलेले जातात, त्यामुळे विश्वसनीयता वाढते, तर प्रश्न क संख्या कमी झाल्यास विश्वसनीयता कमी होते. कसोटीमधील प्रश्नांच्या संख्येवर विश्वसनीयता अवलंबून असते. तीन कसोट्यांमध्ये अनुक्रमे वीस, चाळीस, साठ वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत असे समजून या तीनही कसोट्यातील प्रश्न योग्य त्या दर्जाचे व निर् निर्दोष आहेत, तर पहिलीपेक्षा दुसरी जास्त विश्वसनीयता व दुसरीपेक्षा तिसरी जास्त विश्वसनीय कसोटी ठरेल. केवळ प्रश्नांची संख्या वाढल्याने विश्वसनीयता वाढते असा प्र मात्र अर्थ ला करू नये. निकृष्ट दर्जाच्या प्रश्नांची संख्या वाढल्यामुळे प प्रश्नपत्रिकेची व्याप्ती वाढते. त्यामुळे ज्या गुणांकाचे किंवा गुणांचे मापन करावयाचे त्याचे व्यापक स्वरूप पडताळून पाहता येते. केवळ एक निबंधवजा प्रश्न देऊन त्याला शंभर गुण देण्यापेक्षा जर शंभर निबंधवजा प्रश्न दिले तर त्या प्रश्नपरीक्षेचे विश्वसनीयता वाढेल. तीन. उत्तरे तपासण्यातील वस्तुनिष्ठता. वस्तुनिष्ठ प्रश्न अधिक अचूकतेने तपासले जातात, त्यामुळे अशा मूल्यमापनात सुसंगती आढळून येते. अशा परीक्षा वि निबंधवजा प्रश्नांच्या तुलनेत अधिक विश्वसनीय मानल्या जातात. मात्र अशा प्रश्नांतील प पर्यायांना विद्यार्थ्यांनी अंदाजे उत्तरे दिली असता विश्वसनीयता कमी होते. कसोटीत वि वस्तुनिष्ठ प्रश्नांची संख्या जास्त असल्यास तिची विश्वसनीयता वाढते. तसेच निबंधवजा प्रश्न अधिक असल्यास तिची विश्वसनीयता कमी होते, कारण निबंधवजा प्रश्न असताना वस्तू व्यक्तिनिष्ठता जास्त प्रमाणात असते. चार. विद्यार्थ्यांच्या क्षमतेचा विचार. उदाहरणार्थ, एका गटामध्ये विविध क्षमतांचे प पन्नास विद्यार्थी असतील तर त्यांच्या क्षमतेचे प मापन करणे सुलभ होते. परंतु निवडक गटातील ग समान क्षमतेच्या विद्यार्थ्यांची क्रमवारी लावणे हे कसोटी आधारे कठीण होईल. अशा सर्व विद्यार्थ्यांमधील सूक्ष्म भेद जाणण्या इतपत ही कसोटी विश्वसनीय ठरणार नाही. म्हणजेच क्षमतेतील विस्तार जेवढा जास्त तेवढी कसोटी अधिक विश्वसनीय ठरू शकते आणि विस्तार जर कमी असेल तर कसोटीची विश्वसनीयता कमी होईल. विद्यार्थी क्षमतेचा विचार विस्तार जेवढा जास्त म्हणजेच विविध क्षमतेच्या वि विद्यार्थ्यांची संख्या अधिक. उदाहरणार्थ वर्गात मंद, मध्यम, साधारण, हुशार, अतिहुशार या सर्व प्रकारचे विद्यार्थी असणे, तेवढी विश्वसनीयता अधिक असते. या उलट जेवढा विस्तार कमी तेवढी विश्वसनीयता कमी होते. शाळेतील मोजपट्टीच्या सहाय्याने चाळीस सेंटीमीटर ते साठ सेंटीमीटरपर्यंतच्या दहा रेषांची सा लांबी अचूकतेने मोजणे शक्य होईल. पण त्याच मोजपट्टीच्या सहाय्याने चाळीस सेंटीमीटर ते चाळीस पॉईंट चार सेंटीमीटर याच्या दहा रेषांची संख्या लांबी अचूकपणे मोजणे शक्य होणार नाही. या दुसऱ्या मापनाकरिता ही मोजपट्टी विश्वसनीय नाही. पाच. कसोटीची काठिण्य पातळी. कसोटीच्या काठिण्य पातळीवरील देखील प्राप्तांकामधील विस्तार अवलंबून असतो आणि कसोटी सोपी असेल तर प्राप्तांकामधील विस्तार कमी राहतो. या दोन्ही वेळी विस्तार विद्यार्थ्यांच्या क्षमतेतील विस्तार मर्यादित राहतो, त्यामुळे विश्व कसोटीची विश्वसनीयता कमी होते. अतिशय सोपे अथवा अतिशय अवघड प्रश्नांच्या कसोटीत समावेश असल्यास विद्यार्थ्यांना मिळालेले गुण सारखे राहतात, म्हणजे विद्यार्थी क्षमतेचा विस्तार मर्यादित राहतो, त्यामुळे विश्वसनीयता कमी होते. सहा. कसोटी देण्याच्या वेळचे वातावरण, विद्यार्थ्यांच्या अवधान व त्यांची अभिरुची, परीक्षेच्या वेळी वेळची त्यांची मनस्थिती ते इत्यादी बाबींमध्ये जराही बदल झाला तरी येणाऱ्या उत्तरात फरक पडतो. त्यामुळे निष्कर्षातील सुसंगती कमी होते, विश्वसनीयता कमी होते. परीक्षेला द्यावयाचा वेळ, परीक्षेच्या वेळी द्यावयाच्या सूचना यांमध्ये थोडा जरी फरक प पडला किंवा बदल झाला तरी विद्यार्थ्यांच्या उत्तरांमध्ये फरक होऊन प्राप्तांकामध्ये बदल होईल. या सर्व कारणांचा परिणाम विश्वसनीयता कमी होण्यावर होतो. विद्यार्थ्यांची परीक्षेच्या वेळीची मनस्थिती, त्यांचे अवधान अथवा थकवा, आजारपण, रुची यांचा प्र प्रश्नपत्रिका सोडवण्यावर परिणाम होतो, त्यामुळे विश्वसनीयता कमी होते. सात. वैकल्पिक प्रश्न. एखाद्या कसोटीमध्ये वैकल्पिक प्रश्न दिल्यास निरनिराळ्या विद्यार्थी भिन्न भिन्न प्रश्न सोडवतील. त्यामुळे तुलना करण्याकरिता जो प समान पाया आवश्यक असतो तो ढासळून पडतो आणि ही कसोटी जर पुन्हा दिली तर त्या पहिल्या वेळी प सोडवलेले प्रश्न पुन्हा सोडवले जातील याचा याची खात्री देता येत नाही. त्यामुळे कसोटी विश्वसनीय कमी होते. प्रश्नपत्रिकेत वैकल्पिक प्रश्न असल्यास निरनिराळ्या वि निरनिराळे विद्यार्थी वेगवेगळे प्रश्न सोडवतात. त्यामुळे विद्यार्थ्यांची तुलना करता येत नाही. पुन्हा हीच चाचणी दिल्यास विद्यार्थी तेच ते प्रश्न पुन्हा सोडवतील याची शाश्वती नसते, म्हणून विश्वसनीयता कमी होते. आठ. प्रश्नांची भाषा. याचा अर्थ कसोटीमधील प्रश्नांची भाषा संदिग्ध असेल तर विद्यार्थी अंदाजे उत्तरे देतो. अशी कसोटी पुन्हा दिली गेली तर तेव्हाही विद्यार्थी अंदाजाने उत्तर देणार. त्या म्हणजेच दोन्ही वेळेच्या त्यांच्या उत्तरांमध्ये निश्चितता नाही. त्यामुळे प्राप्तांकामध्ये सुसंगती राहणार नाही. त्यामुळे कसोटीची विश्वसनीयता कमी होते. विद्यार्थ्यांना संदिग्धतेमुळे प्रश्नांचा अर्थ नीट समजत नाही. त्यामुळे तो अंदाजाने उत्तर लिहितो. काही दिवसांनी पुन्हा तीच चाचणी दिल्यास त्यावेळी तो पुन्हा प्रश्नांचा अर्थ वेगळा लावू शकतो. त्यामुळे विश्वसनीयता कमी होते. पाठाचा सारांश पाहूया. या पाठामध्ये कसोटीच्या रचनेतील खालील टप्पे येतात. एक, कसोटी निर्मितीची पार्श्वभूमी निश्चित करणे. दोन, कसोटी निर्मितीची चा तपशील ठरविणे. तीन, निर्मिती व प्रश्नलेखन. चार, कसोटी व प्रश्नांचे समीक्षण. पाच, कसोटीची पूर्वतयारी. चांगल्या प्रश्नांची खालील वैशिष्ट्ये आहेत. एक, भेदनशक्ती. दोन, सुकरता. तीन, अंतर्गत सुसंगती. चार, संज्ञापनाची स स्पष्टता. या घटकात आपण बहुपर्यायी प्रश्नांचा विकास आणि बहुपर्यायी प्रश्नरचनांचे विविध प्रकारही स अभ्यासले आहेत. एकाच बाब बाबीची बाबीच्या दोनदा केलेल्या मापनातील सुसंगतीच्या प्र प्रमाणाला विश्वसनीयता असे म्हटले जाते. नेहमी मापन केली जाणारी प पदार्थांची मापे स्थिर असतात, पण व्यक्तीच्या क्षमतांचे मापन हे नेहमीच अस्थिर असते. यामध्ये अस्थिरता असते, म्हणून त्यांचे मापन अत्यंत विश्वसनीय नसते. शैक्षणिक मापन हे बौद्धिक मापनापेक्षा विविध विश्वसनीय असते, कारण शैक्षणिक मापना क्षमतांच्या मापनाची कसोटीसारखी तंत्रे पूर्णतः अचूक असणे जवळजवळ अशक्यच आहे. मापनातील सुसंगती किंवा व्यस वि विश्वसनीयतेच्या अंदाजा साठी वेगवेगळ्या पद्धती आहेत. या पद्ध प्रत्येक पद्धतीत थोड्याफार त्रुटी संभवतात, परंतु विद्यार्थ्यांमध्ये मापन क करताना हे जास्तीत जास्त विश्वसनीय कसे होईल याची जबाबदारी शिक्षकांवर असते. म्हणून मापनातील विश्वसनीयता हा घटक अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या मूल्यमापनावर विद्यार्थ्यांचे भवितव्य अवलंबून असते. धन्यवाद.